नमस्कार, आजची रेसिपी करण्यासाठी मी इथे 1 कप एवढा रवा घेतला आहे. रवा तुम्ही इथे जाडा बारीक कोणताही घेऊ शकता. ज्या कपाने आपण रवा घेतला आहे त्याच कपाने मी इथे अर्धा कप एवढं दही घेतलं आहे. दही आणि रवा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. ज्या कपाने दही घेतले त्याच कपामध्ये मी पाव कप एवढं पाणी घेतलेलं आहे. त्यातलं मी अर्धं पाणी इथे घालून घेतलं आहे. पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालून मिक्स करून घेतलं आहे. आपल्याला झाकण ठेवून अर्धा तासासाठी रवा फुलायला ठेवायचा आहे. रवा फुलतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून घेतलं. 7-8 लसणीच्या पाकळ्या एकदम बारीक चिरून घेतल्या त्या घालून घेतल्या. अर्धा इंच आलं किसून घेतले ते घालून घेतलं. मिनिटभरासाठी फक्त आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची मी परतून घेतली. जास्त रंग बदलेपर्यंत परतायची नाही, रंग बदली झाला नाही पाहिजे. त्यामध्येच मी एक मध्यम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला तो घालून घेतला. कांदा पण आपल्याला फक्त अर्धा मिनिटसाठीच परतायचा आहे. कांद्याचा रंग बदली झाला नाही पाहिजे. इथे फक्त मी कांदा अर्धा मिनिटभर परतून घेतला. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये कोबी घालायचा आहे आणि मिक्सर 1 किंवा 2 वेळा एवढाच आपल्याला उलट्या साईडला फिरवायचा आहे, इथे दाखवल्याप्रमाणे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कोबी बारीक चिरून घेऊ शकता. चॉपर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही कोबी बारीक करून घेऊ शकता. जर चॉपर नसेल, कोबी बारीक करायला वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही मिक्सरच्या भांड्यात घालून 1 किंवा 2 वेळा जर उलट्या साईडला मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मिक्सर फिरवला तर कोबी चांगला अगदी चॉपरमध्ये बारीक करतो तसाच बारीक होतो. कोबी मिक्सरला फिरवल्यानंतर हाताने दाबून कोबीमधलं पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. एक गाजर किसून घेतलं ते घालून घेतलं. कोबी आणि गाजर फक्त मी अर्धा मिनिटभर परतून घेतले. गॅस लगेच मी बंद करून घेतला. पाव चमचा काळी मिरी पावडर, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा सोया सॉस, 2 चमचे कोथिंबीर घालून मिक्स करून घेतली. गॅस इथे आता आपला बंदच आहे. आपल्याला भाज्या शिजवून वगैरे घ्यायच्या नाही, तर फक्त आपण जी फोडणी घातली ना त्यामध्येच फक्त अर्धा मिनिटभरासाठी परतून घेतल्या. परतून झाल्यानंतर लगेचच मी गॅस बंद करून घेतला आहे. गॅस बंद करूनच आपण आता जे काही मीठ आणि सोया सॉस घातलं आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला आता हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. अर्धा तास झाला, रवासुद्धा छान फुलून आला आहे. रवा फुलल्यामुळे हे मिश्रण थोडंसं ताटसर झालेलं आहे, त्यामुळे मी यामध्ये 2 चमचे एवढं पाणी घालून घेते. पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही, तर अगदी 2 टेबलस्पून एवढंच पाणी ह्यामध्ये मी आता घालून घेते. पाणी घालून आपल्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे.
आपल्याला हे मिश्रण जे आहे रव्याचं ते ज्याप्रमाणे इडलीचं पीठ असतं ना तितपतच सैल ठेवायचं आहे. जास्त सैल किंवा जास्त घट्टही ठेवायचं नाही. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मी इथे 1 चमचा एवढं मीठ घालून घेतलं. मीठ घालून मिक्स करून घेतलं. 4 वाट्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे वाट्या ज्या साईजमध्ये असतील तशा तुम्ही इथे घेऊ शकता. वाट्यांना आपल्याला पहिलं तेल आहे ना ते सगळीकडून व्यवस्थित एकसारखं चांगलं लावून घ्यायचं आहे. मी वाट्यांना इथे तेल लावून घेतलं आहे. आपल्याला ही पूर्वतयारी आधीच करून घ्यायची. मिश्रणसुद्धा आपलं इथे थंड झालं आहे. मी पुन्हा अजून 2 टेबलस्पून एवढी कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर घालून मिक्स करून घेतली. आता आपल्याला ह्याचे वडे करायचे आहेत. वडे करताना जास्त जोरात दाबायचं नाही. कोबी आणि गाजर आहे, भाज्यांना पाणी सुटतं. आपण पाणी काढून टाकलेलं आहे तरीसुद्धा दाबताना अगदी हलक्या हातावरती दाबून घ्यायचे. वडे करताना तुमच्या वाटेची जशी साईज असेल त्या साईजनुसार तुम्ही वडे करून घ्या. तुम्हाला जर असे वडेसुद्धा करायचे नसतील तरीसुद्धा मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे तुम्ही काय करू शकता. इथे मी तुम्हाला अजून एक वडा थोडासा मोठ्या साईजमध्ये करून दाखवला. पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. आपल्या इथे ह्या रव्याच्या मिश्रणामध्ये मी 1 पॅकेट एवढा फ्रूट सॉल्ट घालून घेतला. आपल्याला 1 टेबलस्पून वरती पाणी घालायचं म्हणजे फ्रूट सॉल्ट आहे तो ॲक्टिवेट होईल. फ्रूट सॉल्ट घातल्यामुळे आपलं जे रव्याचे मिश्रण आहे ते थोडंसं अजून सैल होतं. फ्रूट सॉल्ट घालून एकाच दिशेने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण इडलीच्या पिठा इतपतच हे सैल आहे. आपल्याला इडलीचं पीठ करतो तसंच हे करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक एक पळी एवढं चारही वाट्यांमध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. या पिठावर वडे ठेवायचे, पण ठेवताना हलक्या हातावरती ते वरती ठेवायचे आहेत आपल्याला. ह्या पद्धतीमध्ये मी इथे तिन्ही वाट्यांमध्ये हे वडे ठेवून घेतले. चौथी जी आपली वाटी आहे त्यामध्ये मी वडा ठेवणार नाही. हे मोमोजची भाजी आहे ती आपल्याला सगळीकडे एकसारखी अशी घालून घ्यायची. वडे करण्यापेक्षा तुम्ही अशी भाजी घालून घेतली की वाटीमध्ये अगदी सगळ्या साईडने ती व्यवस्थित अशी घालता येते. वरती जेव्हा पुन्हा तुम्ही हे रव्याचं मिश्रण घालणार त्यावेळी जास्त न घालता थोडं थोडंच घालून आपल्याला एकसारखं सगळीकडे ते पसरवून घ्यायचं आहे हलक्या हाताने. तुम्ही इथे बघू शकता मी इथे सगळीकडे हलक्या हाताने असं हे छान पसरवून घेतलेलं आहे. मी ही तुम्हाला जी चौथी इडली करून दाखवत आहे ना ती डबल डेकर मोमो इडली करून दाखवत आहे. पुन्हा हे रव्याच्या पीठ घालून झालं त्यानंतर मी पुन्हा ही मोमोची भाजी घालून घेतली. एक पळी एवढं पीठ पुन्हा मी घालून सगळीकडे व्यवस्थित असं पसरवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असल्यास तुम्ही अशी डबल डेकर मोमो इडलीसुद्धा करू शकता किंवा तुम्ही अशी वडे ठेवून किंवा वडे न ठेवताही मोमोजची भाजी घालून सिंगल मोमो इडलीसुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता इथे आपल्या चारही वाट्यांमध्ये मी इथे घालून घेत आहे. पाणीसुद्धा गरम झालं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की वरती अशी चाळण ठेवली, त्यामध्ये आपल्याला ह्या वाट्या ठेवून द्यायच्या आहे. एका वाटीमध्ये आपण डबल मोमो इडली करत आहे, त्यामुळे त्या वाटीमधलं मिश्रण हे तुम्हाला जास्त दिसत आहे. झाकण ठेवून गॅस मध्यम ठेवून 15 ते 20 मिनटं आपल्याला इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. गॅसवर दुसऱ्या बाजूला डोसा तवा ठेवला. तव्याला पहिलं तेल लावून घेतलं, नंतर त्यावरती पाणी शिंपडून घेतलं. डोसा घालताना लहान मोठा तुम्हाला ज्या साईजमध्ये डोसा हवा आहे त्या साईजमध्ये तुम्ही घालून घ्या. मोमो इडली करायची नसेल, झटपट कोणता नाश्ता करायचा असेल, नाश्त्याची पूर्वतयारी आधी काहीच केलेली नसेल तर तुम्ही असा झटपट रव्याचा नाश्ता करू शकता. तुम्ही इथे बघू शकता आपल्या ह्या रव्याच्या डोशाला किती छान अशी जाळी आलेली आहे. वरतून पूर्णपणे कोरडा झाला की ब्रशने तेल, तूप, बटर तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही लावू शकता. एका साईडने छान शेकला की दुसऱ्या साईडने आपल्याला शेकवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता आपल्या ह्या रव्याच्या डोशाला किती छान असा कलर आलेला आहे आणि जाळीसुद्धा खूप छान आलेली आहे. तुम्हाला आता इथे मोमो इडली करायची नसेल तर अगदी झटपट डोसा तव्यावर तुम्ही छोटे छोटे मोमो पॅनकेकसुद्धा करू शकता. तुमचा डोसा पॅन लहान मोठा ज्या साईजमध्ये असेल त्या साईजमध्ये तुम्ही एका वेळेस 2-3 मोमो पॅनकेक छोटे छोटे करू शकता. डोशाचं मिश्रण घालून घेतलं, त्यावरती मोमोची भाजी घालून घ्यायची. तुम्हाला जर हा पॅनकेक एकाच साईडने शेकवायचा असेल तर वरती झाकण ठेवून घ्या. दोन्ही साईडने शेकवायचा असेल तर झाकण ठेवायची गरज नाही. भाजी घातली, हलक्या हाताने मी त्यावरती दाब देऊन घेतला. खालच्या साईडने छान शेकला. आता मी हा दुसऱ्या साईडने शेकवून घेते. पण तुम्हाला एकाच साईडने शेकवायचं असेल तर तुम्ही त्यावरती भाजी घातली की 1 मिनटासाठी झाकण ठेवून घ्या. इथे आता आपला मोमो पॅनकेकसुद्धा तयार झालेला आहे. छान तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला इडली करायची नसेल तर तुम्ही त्याच मिश्रणापासून असे छोटे छोटे मोमो पॅनकेक जरी मुलांना करून दिलात तरीसुद्धा मुलं आवडीने खातील. इथे आता आपली 15 मिनटं झालेली आहेत. मी टूथपिक घालून बघितलं, आपली इथे अगदी मोमो इडली छान अशी वाफवली गेले. अजिबात टूथपिकला त्याचं मिश्रण जे आहे ना ते चिकटलेलं नाही. मी चेक करताना साईडनी ह्यासाठी घालून घेतलं की आपले वडे मध्ये आहेत म्हणून मी साईडनी टूथपिक घालून घेतलं. थोडेसे थंड झाले, तुम्ही बघाल तर साईडनी अगदी कडा त्याच्या सहज सुटलेल्या आहेत. आपल्याला त्या सोडवाव्यासुद्धा लागल्या नाही. अगदी इतकी छान त्याच्या कडा सुटून आलेल्या आहेत. कडा जरी सुटून आल्या असतील तरी आपल्याला चमच्याने किंवा सुरीने त्या थोड्याशा सोडवून घ्यायच्या, म्हणजे मोमो इडली अगदी सहज आपल्या वाटीमधून बाहेर येईल.
मी अशी हातावरती तुम्हाला उलटी करून दाखवेल. हलक्या हाताने टॅप करून घेतले. तुम्ही इथे बघू शकता किती छान आपल्या ह्या इडलीला जाळी आलेली आहे. आपली इथे मोमो इडली तयार झाली. मी तुम्हाला ही जी मोठी आपण डबल मोमो इडली केली ना ती सुद्धा तुम्ही बघू शकता, दिसायला सुद्धा छान दिसत आहे. तुम्हाला जर लहान मोठी जशी आवडत असेल तशी तुम्ही करू शकता. इथे तुम्ही सॉफ्ट बघा किती सॉफ्ट आपली ही इडली झालेली आहे ती. मोमो इडल्याच केल्या की गरम गरमच खायला द्या, चवीला अप्रतिम लागतात. एकदम सॉफ्ट अशा आपल्या ह्या इथे मोमो इडल्या तयार झाल्यात. मी तुम्हाला मध्ये कट करून दाखवते. मोमो इडलीमध्ये कट केल्यावर दिसायला ती जेवढी छान दिसते ना त्यापेक्षासुद्धा आतमध्ये आपण जे मोमोचं स्टफिंग भरले त्यामुळे चवीला ती खूपच छान लागते. चटणीची सुद्धा गरज लागत नाही ही मोमो इडली खाताना. आता जी आपण डबल डेकर मोमो इडली केली ना तीसुद्धा कट करून घेऊया. तीसुद्धा तुम्ही इथे बघू शकता, अगदी छान आतमधलं हे स्टफिंग बघा किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला इडली करायची नसेल त्याच मिश्रणापासून तुम्ही इथे छोटे छोटे पॅनकेक, मोमोज पॅनकेकसुद्धा करू शकता. जाळी बघा आपल्या किती छान अशी या डोशाला जाळी आलेली आहे. जर तुम्हाला असे मोमो डोसेसुद्धा करायचे नसतील तर तुम्ही साधे डोसे आणि चटणीसुद्धा इथे करू शकता. तुम्ही बघू शकता अगदी झटपट काही नाश्ता बनवायला सुचत नसेल, वेळ नसेल तर तुम्ही झटपट असे रव्याचे छान मऊसूद जाळीदार असे डोसे बनवू शकता. एकदम मऊसूद आहे, तुम्ही इथे बघू शकता. मुलांना काय मोठ्यांना सुद्धा नेहमीच इडली डोसा खाऊन कंटाळा आलेला असतो. वेगळं काहीतरी नाश्त्यात हवं असतं, त्यावेळेस तुम्ही अशी मोमो इडली करून बघा. कोणतीच पूर्वतयारी न करता घाई गडबडीच्या वेळी तुम्ही असा मऊसूद रव्याचा डोसासुद्धा करू शकता. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.